कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल के के न्यूज कोकण.
महाड शिरगाव फाटा पोलीस चेक नाकाच्या समोरच कोयना हाय व्होल्टेज लाईन तुटून पडली. सुदैवाने कोणतीही हानी नाही. प्रवाशी वर्गाची रेलचेल आणि हाय व्होल्टेज लाईन तुटणे हे अत्यंत धोकादायक. दोन्ही बाजूस वाहतूक ठप्प. महाड शिरगाव फाटा पोलीस चेक नाकाच्या समोरच कोयना हाय व्होल्टेज लाईन आज संध्याकाळी तुटून पडली. सुदैवाने कोणतीही हानी झाली नाही. या राज्यमार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू असते. प्रवाशी वर्गाची रेलचेल सुरू असते आणि हाय व्होल्टेज लाईन तुटणे ही खूप गंभीर बाब आहे. या दुर्घटनेत प्रवाशी बचावले असल्याचे सांगणे वावगे ठरणार नाही. या ठिकाणी प्रवासात असलेले मनसे मंडणगड तालुका उपाध्यक्ष मुस्ताकिम कारविनकर यांनी तात्काळ दूरध्वनीद्वारे संबंधित विभागास कळवले. त्यानंतर कर्मचारी घटनास्थळी हजर झाले आणि वाहतूक सुरळीत सुरू झाली आहे. या हाय व्होल्टेज लाईनवर गेल्या अनेक वर्षांपासून कोणतेही मेंटेनन्स न झाल्याने अशा दुर्घटना होऊ शकतात, हे मात्र आता नाकारता येत नाही. के के न्यूजसाठी प्रतिनिधी अक्रम झटाम.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.